श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांना वंदन करून संघटित सत्संग मंडळाच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे सत्तावीसाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण तृतीया, गुरुवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथामधील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सहा अकरा एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे सहासष्ट. परमपूज्य महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर यात्रा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये भक्तांशी केलेले हितगुज भाग एकवीसवा. आजच्या या हितगुजाच्या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आमच्या आशीर्वादाची शक्ती अनुभवण्यासाठी तुमची पात्रता वाढणे जरुरीचे आहे. तुम्ही या चरणांच्या सहवासात जेवढे अधिक राहाल तसे तुम्हाला ज्ञान प्राप्त होणे आवश्यक आहे. ती क्रिया प्रत्येक भक्ताच्या आंतरिक भावाप्रमाणेच घडत असते. एकदम तुम्हाला असे ज्ञान प्राप्त होणारच नाही. ज्या भक्तांना आम्ही दिलेल्या आशीर्वादांचा संशय येतो त्यांच्या स्वप्नात आम्ही जाऊन दर्शन देत असतो व आठवणही करून देत असतो. तुमचा जर निर्धार मोठा असेल तर दृष्टांत रूपाने आमचे दर्शन होत असतेच. जर तुमच्या भक्तीत काही अपुरेपणा राहिला असेल तर तुम्हाला असे काही स्वप्नदर्शन किंवा इतर अनुभव येऊ शकणार नाहीत व त्याला माझाही नाईलाज आहे. तेव्हा भाव वाढवा, श्रद्धा ठेवा. जे तुमच्या हातात आहे तेवढे तरी तुम्ही करा. ज्यांना नित्य स्वप्नात किंवा प्रत्यक्ष दर्शन मिळते त्यांनी समाधान मानले पाहिजे. या पुढील काळात अनेक माणसे दर्शनाला येत राहणार आहेत. मी तुम्हाला नेहमीच मार्गदर्शन करीत असतोच. त्यातून तुम्ही मिळणाऱ्या अमृताकडे लक्ष ठेवा. ते सेवन केल्यावर दुसऱ्या कशाचीही तुम्हाला आवश्यकता नाही. जे येथे तुम्हाला लाभणार आहे त्यात समाधान बाळगा. पात्रतेपेक्षा अधिक मागत राहाल तर इथे शिक्षाही होत असतेच, हे सर्वांनी लक्षात ठेवा. हे सर्व जर तुम्हाला कळले व तुम्ही त्याप्रमाणे आचरण करण्याचा प्रयत्न केला तरी मला खूप आनंद होईल. भगवंतांनी गीतेत सांगितले आहे, कोणतेही कर्म करीत असताना फळाची अपेक्षा ठेवू नका. हे जरी खरे असले तरी व्यवहारात या गोष्टी तुम्हाला सांभाळता येणे कठीणच आहे. तुम्ही संसारी असल्याने तुमची जी अवस्था आहे त्या अवस्थेत तुम्ही कर्म करीत असताना अपेक्षा करणे साहजिकच आहे, त्यात तसे गैर काहीही नाही. परंतु तेच कर्म करूनही तुम्हाला जर काहीही कर्मफळ प्राप्त झाले नाही तर ईश्वराला दोष देऊ नका.
तर तुम्ही केलेली सेवा कुठेतरी कमी पडली असेल असे समजून पुन्हा कर्म करायला सुरुवात करा. तुमच्या व आमच्या जमीन आसमानाचे अंतर असल्याने आम्ही मात्र कर्तव्य म्हणून निरपेक्षपणे कर्म करीत असतो. आम्ही भगवंताची जी सेवा करीत असतो ती तुम्हा सर्व भक्तांच्या सुखासाठी व इच्छापूर्तीसाठीच करीत असतो. तुम्हाला तसे निरपेक्ष कर्म करता येणं अशक्यच आहे. आपल्या घरातही सर्वांच्या सुखासाठी फक्त एकाने उपास केले तरी चालते. घरातील सर्वांनीच त्यासाठी उपास करण्याची गरज नाही. इतरांनी तेव्हा जेवायला काहीच हरकत नाही. आजपर्यंत माझ्या दर्शनाला अनंत माणसे येऊन गेली, परंतु त्यातील एकही माणूस केवळ दर्शनासाठी आलेला मला आढळला नाही. प्रत्येक दर्शनार्थी माणसाची काही ना काही अपेक्षा असतेच. तुम्ही मनुष्य जीव हे मागून मागून काय मागत असता? तुम्हाला तसे पाहिले तर अतिशय किरकोळ गोष्टीच पाहिजे असतात. मुलामुलींचे लग्न होऊ दे, घर लवकर बांधून होऊ दे, नवीन मोटार मिळू दे, नोकरीत वरचे प्रमोशन मिळू दे, मुलांना अभ्यास करण्याची बुद्धी मिळू दे इत्यादी मागण्या या आमच्या दृष्टीने फारच किरकोळ असतात. मी तर भगवंतांना अशा गोष्टी ताबडतोब द्यायलाच सांगतो. तुम्हाला काही इंद्रपद नको असते तेव्हा भगवंताने इतर क्षुल्लक गोष्टी तुम्हाला द्यायला खरे पाहता काहीच हरकत नाही. तुमच्या अपेक्षा पूर्ण करणे म्हणजेच सेवा करून घेण्यासाठी तुम्हाला मधाचे बोट लावण्यासारखेच आहे. त्यामुळे तरी तुम्ही या शक्तीची पूजा करीत असता. भगवंत हे त्यांची ईश्वरी सत्ता कोणीही हातात घेऊ नये म्हणूनही काळजी घेत असतात. पूर्वीच्या काळी बळीराजा, कंस, रावण इत्यादींनी स्वतःची राजसत्ता थोर मानली आणि ईश्वरी सत्तेला कमी लेखले व ती ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. म्हणून भगवंताने त्या सर्वांना शासन केले. माझीच पूजा सर्वत्र व्हायला पाहिजे इकडेही भगवंत पाहत असतात. तुम्ही जर भगवंताकडून अधिकाधिक अपेक्षा करीत बसलात तर तुमचा नाशच होईल. तुम्हा सर्व भक्तांना मार्गदर्शन करण्यासाठीच आमच्यासारख्या व्यक्तींची नेमणूक झालेली असते. आम्हीही ईश्वराचेच कार्य करीत असतो. ज्या गोष्टी आमच्या अधिकारात असतात त्या तुम्हाला देतच असतो. तसेच ज्या गोष्टी आमच्या अधिकाराच्या बाहेरच्या असतील त्या ईश्वराच्या कानावर घालून त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करीत असतो. आम्हालाही तुम्हाला जे द्यायचे असते ते तुमची पात्रता भाव पाहूनच द्यावे लागते. तुमच्या इच्छा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमच्याकडून सेवेमध्ये काहीतरी कमी पडत आहे असेच समजा व आपल्या कर्माला दोष द्या, देवाला नको.
तुमच्या प्रत्येकाच्या योग्य त्या अपेक्षा निश्चितच मी पुऱ्या करेन असे आश्वासन देतो, परंतु त्यासाठी तुम्ही पात्रता वाढवणे गरजेचेच आहे. तुम्ही जर सदैव मागत राहिला नाही तर देवही तुमच्यावर कधीही रागवणार नाही हे निश्चितच. तुम्ही हल्लीची माणसे, तुमची मुले पाळण्यात असली तरी ती लवकरात लवकर केव्हा एकदा ग्रॅज्युएट होतील याचीच काळजी करीत असतात. खरे पाहता त्या लहान मुलांना तुम्ही संस्कार करून मोठे केले पाहिजे. प्रथम मोठे करा, अभ्यास शिकवा, करून घ्या. त्यांच्यावर अभ्यासात ते कमी पडले तर रागवू नका, कारण प्रत्येकाची अभ्यास करण्याचीही एक कुवत ठरलेलीच असते. जास्त अपेक्षा करून तुम्ही दुःखालाच आमंत्रण देत असता. हल्ली मुलांवर राग काढताना बहुतेक स्त्रिया खूप त्रागाच करून घेत असतात. वाटेल ते शब्द त्या वापरतात. उदाहरणार्थ, असला मुलगा नसलेला परवडला, हे काही योग्य नाही, असे उद्गार काढल्याने मुलांच्यावर चांगले संस्कार कसे होणार? पुढे तीच मुले मोठी झाली की तीही आईचा त्रास होतो म्हणून म्हणू लागतात. तेव्हा अपेक्षा या पुऱ्या होतील अशाच आपल्या पात्रतेप्रमाणे करा. जीवनात सारखा त्रागा करीत बसलात तर तुमचेच नुकसान होईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.